नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत संविधान दिवस का साजरा केला जातो. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारताचं संविधान स्वीकारलं गेलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून यामध्ये सर्वात मोठं योगदान दिलं. संविधान म्हणजे काय? संविधान म्हणजे देश कसा चालेल, नागरिकाचे काय हक्क आहेत, सरकारचे अधिकार आणि जबाबदाऱ्या काय आहेत, लोकशाहीचे नियम, हे सर्व सांगणारं मोठं आणि पवित्र दस्तऐवज म्हणजे संविधान. भारताच्या संविधानाची ताकद. आपल्या संविधानात काही अतिशय अनमोल गोष्टी आहेत, त्या गोष्टी आपण जाणून घेऊया. समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय या मूल्यामुळे आज आपण लोकशाहीत मुक्तपणे जगू शकतो. संविधानाचा सर्वात महत्त्वाचा भाग We the people of India, म्हणजेच देश हे सरकारचे नाही तर लोकांचे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे योगदान, ते म्हणाले होते, Constitution is not a mere lawyer's document, it is a vehicle of life. याचा अर्थ संविधान हे फक्त कायद्याचं पुस्तक नाही तर देश घडवण्याचं माध्यम आहे. आज संविधान दिवस. चला आपण आपल्या हक्काबरोबरच कर्तव्यही लक्षात ठेवू. जय संविधान, जय भीम. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं संविधान म्हणजे काय. काही काहींना तर आणखी त्यात काय अधिकार आहेत आपल्यासाठी किंवा महिलांसाठी काय अधिकार आहेत तेच माहीत नाहीत. ते माहीत करून घेणं खूप गरजेचं आहे. आज सव्वीस नोव्हेंबर संविधान दिवस. तर आजच बाबासाहेबांनी जे दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस जे लागले त्यांना संविधान लिहिण्यासाठी, ते संविधान आज स्वीकारलं गे स्वीकारण्यात आलं होतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. लवकरच भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.